नरखेड येथे PM Shri नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथे पतंजली योगपीठ स्थापना दिनानिमित्त एक सप्ताह विद्यार्थ्यांसाठी सूर्यनमस्कार योग प्राणायाम प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. या योग प्राणायाम सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कार, प्राणायाम, साष्टांग नमस्कार यासारखे रोजच्या जीवनात शरीराला आवश्यक असे योग शिकविण्यात आले. दिनांक 8 जानेवारी रोज गुरुवारला या योग प्राणायाम प्रशिक्षणाचा समारोप संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मनोजभाऊ कोरडे, नवनिर्वाचित अध्यक्ष नगर परिषद नरखेड, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून नरखेड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक माननीय श्री अजितजी कदम साहेब, त्याचप्रमाणे माननीय प्राध्यापक श्री शरदजी मेंगळ सर, ज्येष्ठ नागरिक मंडळ अध्यक्ष नरखेड यांनी विद्यार्थ्यांना योग प्राणायाम याबद्दल योग्य ते मार्गदर्शन केले. तसेच समन्वय योग शिक्षक पुरुषोत्तमजी थोटे, पतंजली योगपीठ आजीवन सदस्य, भारत स्वाभिमान ट्रस्ट तालुका अध्यक्ष व योग शिक्षक विनायकजी रेवतकर, योग समितीचे अध्यक्ष नरखेड तालुका यांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्कार व योग प्रशिक्षण दिले. तसेच उत्कृष्ट विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीससुद्धा देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ जयश्री खंगार मॅडम यांनी केले, तर प्रास्ताविक पुरुषोत्तमजी थोटे यांनी केले. तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माननीय श्रीमती सरोदे मॅडम, प्रभारी मुख्याध्यापिका, नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 नरखेड यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षकांनी विशेष सहकार्य केले. त्याचप्रमाणे कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने सहभाग घेतला. सूर्यनमस्कार, योग प्रशिक्षण, त्याचप्रमाणे योग प्राणायाम केल्याने आपण मन चित्तवाणीने आरोग्यसंपन्न जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे, असे प्रतिपादन मान्यवरांच्या शब्दवाणीतून प्रकट होऊन विद्यार्थ्यांनी ते आत्मसात केले. शेवटी योग कराल तर निरोगी राहाल असा नारा देत हा कार्यक्रम संपन्न झाला.